नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या top 10 घडामोडींवर. पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी महाराष्ट्रामध्ये आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने मी शिवरायांच्या चरणावर डोकं ठेवून माफी मागतो अशा शब्दांमध्ये प्रतिक्रिया दिली. पीएम मोदी यांनी शिवभक्तांची सुद्धा माफी मागितली. माझे संस्कार वेगळे आहेत असे म्हणत माफी मागत असल्याचे ते म्हणाले. सावरकरांचा अपमान करूनही माफी मागत नसलेल्यांपैकी मी नाही, माझे संस्कार वेगळे आहेत असेही पीएम मोदी म्हणाले. शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण मोदींच्याच हस्ते गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात करण्यात आले होते. मात्र हाच पुतळा कोसळल्याने राज्यात संतप्त असून हा महाराजांचा अपमान असल्याची प्रतिक्रिया उमटत आहे. त्यामुळे मोदी राज्यात आल्याने कोणती प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र त्यांनी थेट माफीनामा देत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांच्या जवळचे मित्र अनिल वडपल्लीवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या विरोधात नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. ही योजना फसवी असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. त्यावरून आता राजकीय वातावरण तापलं आहे. दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात उभे ठाकलेत. काँग्रेसचा मुळातच लाडकी बहीण योजनेला आणि महिलांसाठीच्या इतर शासकीय योजनेंना विरोध आहे. त्यामुळेच ते आपल्या मित्र आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून न्यायालयात याचिका दाखल करत असल्याचा आरोप भाजप नेते सुधाकर कोहळे यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते शहात्तर हजार कोटी रुपयांच्या वाढवण बंदर प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलं. वाढवण बंदर प्रकल्प हा जागतिक दर्जाचा प्रकल्प असणार आहे. या वाढवण बंदर प्रकल्पाच्या माध्यमातून मोठमोठ्या कंटेनर जहाजांना या बंदरावर थांबा घेता येणार आहे. या प्रकल्पामुळे देशाच्या आर्थिक विकासाला चालना मिळेल असं सांगितलं जातंय. वाढवण बंदर प्रकल्प हा पालघर जिल्ह्यातील डहाणू शहराजवळ आहे. या प्रकल्पाचे भूमिपूजन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदींचे आभार मानत वाढवण बंदरामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव इतिहासात कोरलं जाईल असं म्हणत वाढवण बंदर प्रकल्पानंतर आता पालघरमध्ये एक विमानतळ उभारण्यात यावं अशी मागणी फडणवीसांनी केली. काहीच दिवसांपूर्वी कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी कॅनडाच्या स्थलांतरविषयक धोरणात बदल होणार असल्याची घोषणा केली. हा भारतीयांसाठी एक धक्काच होता, कारण भारतीय विद्यार्थी शिक्षणासाठी आणि नोकरदार वर्ग नोकरीसाठी कॅनडाला जास्त प्राधान्य देतात. मात्र आता ऑस्ट्रेलियानेही भारतीयांना धक्का देणारा निर्णय घेतलाय. ऑस्ट्रेलियाचे शिक्षण मंत्री जेसन क्लेअर यांनी मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी नवीन आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांची संख्या दोन पॉईंट सात लाखांपर्यंत मर्यादित करण्याची आणि त्यासाठी राष्ट्रीय नियोजन स्तर लागू करण्याची योजना जाहीर केली. ऑस्ट्रेलियाच्या व्हिसा प्रक्रिया शुल्कात एक जुलैपासून वाढ लागू झाल्यानंतर केवळ एक महिन्यानंतर ही घोषणा करण्यात आली.
मुंबईतील लालबाग चिंचपोकळी हा भाग गणेश भक्तांसाठी पंढरी मानला जातो. जसजसा सप्टेंबर महिना जवळ येऊ लागलाय, गणरायाच्या आगमनाची आतुरता वाढत चालली. यामध्येच मुंबईतील लालबाग परिसरातील चिंचपोकळीच्या गणपतीच्या आगमनाची आतुरता गणेश भक्तांना असते. दरवर्षी या ठिकाणी बाप्पाच्या आगमनासाठी लाखो भाविकांची गर्दी पाहायला मिळते. तर याच बाप्पाच्या आगमनाची तारीख चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाकडून काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आली असून उद्या म्हणजेच एकतीस ऑगस्ट रोजी चिंचपोकळीतील चिंतामणीचं आगमन आहे. दरम्यान आता या मंडळाच्या अध्यक्षांनी आगमनापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना देत गणेश भक्तांना आवाहन केले. शेतकरी धनगर बांधवांचे प्रश्न, ओबीसी बांधवांचे प्रश्न अजून सुटलेले नाहीत. मुस्लिम दलित लोकांसोबत तुम्ही तसेच वागणार हे योग्य नाही. वेळ आल्यास मग थातुरमातुर योजना काढून पुन्हा सत्तेवर बसणार. तुम्ही लोकांना वेड्यात काढताय हे लोकांना आता लक्षात येते, असे वक्तव्य करत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारसह देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली. ओबीसीत मराठा आरक्षण असताना देखील ते आम्हाला आरक्षण देत नाहीत. अर्धा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे. मराठ्यांच्या विरोधात जाल तर तुमचा पक्ष संपून जाईल. देवेंद्र मंत्रिमंडळातील मंत्र्यांना मराठा आरक्षणावर काम करू देत नाही. हैदराबाद येथील नोंदी का आणू देत नाहीत? राग येणारच. तुम्ही मंत्रिमंडळातील मंत्र्यांना मराठा आरक्षणावर काम करूच देत नाही, असेही जरांगे पाटील म्हणाले. तर गुन्हे मागे घ्यायचे तर ते गुन्हे वाढतच चाललेत. तर सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाची देखील अंमलबजावणी केली जात नाहीये. मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. जातीवंत मराठा भाजप पक्षात राहणार नाही आणि एकही माणसाला निवडून आणू देऊ देणार नाही, असेही मनोज जरांगे यांनी म्हटलं. देशभरात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोलकाता बलात्कार आणि हत्येच्या घटनेने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतलेले असताना बदलापूर येथील एका शाळेत दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. पण नाशिक येथील एका महिलेने देशभरातील महिलांना नवा आदर्श घडवून दिला. रस्त्यावरून जाताना मुलीची छेड काढणाऱ्या रोड रोमियोना या महिलेने चांगलाच चोप दिला, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या महिलेच्या धाडसाचे आता सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक केव्हा जाहीर होणार हे अजूनही स्पष्ट नाही. मात्र दिल्लीपासून मुंबई पुण्यापर्यंत राजकारणाने वेग पकडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांना केंद्र सरकारने झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेतलाय. पवार यांच्या सुरक्षेसाठी पंचावन्न सशस्त्र सीआरपीएफ जवानांची तुकडी तैनात केली जाणार आहे. शरद पवार यांनी आधीच या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आज शरद पवार यांची दिल्लीत सुरक्षा यंत्रणांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत पवारांनी झेड प्लस सुरक्षेच्या काही अटींना हरकत घेतली. त्यामुळे शरद पवार ही सुरक्षा नाकारण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या प्रशासकीय बदल्या रखडल्या होत्या. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचा मुहूर्त केव्हा लागणार असा प्रश्नही उपस्थित केला जात होता. त्यातच विधानसभा निवडणुकीचे बिगुल केव्हाही वाजू शकते. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात आचारसंहिता लागण्याचे संकेत असून यंदा प्रशासकीय बदल्या होणार की नाही याबाबत चित्र अस्पष्ट होते. त्यातच आता यासंदर्भात मोठी बातमी समोर आली. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बदल्या करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही अंतिम तारीख देण्यात आली आहे.
मुंबई पोलीस दलातील अठ्ठावीस वर्षीय महिला पोलीस कॉन्स्टेबलचा अंधेरीतील एका रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कानावर शस्त्रक्रिया करण्याआधी गरजेपेक्षा जास्त भूल दिली गेल्यामुळे हा अनर्थ घडल्याचं समोर आलंय. आंबोली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. गौरी सुभाष पाटील असं मृत्यू झालेल्या महिला कॉन्स्टेबलचं नाव आहे. त्या कांदिवली इथं राहत होत्या. मुंबई पोलिसांच्या स्थानिक शस्त्र विभागात त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. कानावरील शस्त्रक्रियेसाठी त्यांना अंधेरी पश्चिम येथील ॲक्सिस रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं.